शेतकऱ्यांनी 6 वर्ष संप चालला होता ते. मग स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच शेतकऱ्यावर संप करायची वेळ आलेली. का वेळ आली? त्याला कारणीभूत कुठले कारण आहेत? ह्या हे कारण पूर्ण करण्यासाठी हे शासन कटिबद्ध आहे का? सगळ्यांनी वाटतं की बाबा शेतकऱ्यांनी संप करू नये, त्यांनी स्वतः पिकवलेल्या मालाचं नुकसान करू नये. हे बोलायला सोपं आहे. सगळे मार्ग बघितले, विविध राजकीय पक्षांनी आंदोलनं केली. जवळजवळ हे शासन आल्यापासून दुसऱ्या अधिवेशनापासून चालू आहे मागणी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हणून. हे लोक ऐकायलाच तयार नाही. संघर्ष यात्रा काढली, सांगितलं ताईंनी आता, तरी पण हे सरकार ऐकायला तयार नाही. रस्ता रोको केले, आत्महत्या केल्या लोकांनी, तरी पण यांना काय पाझर फुटेना. म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः पिकवलेलं माल रस्त्यावर टाकण्याची वेळ आज शेतकऱ्यावर आलेली आहे. आता यांनी काय देणार हो? मुख्यमंत्री सांगतात, आम्ही आजपर्यंत कोणी दिले नाही एवढं मोठी कर्जमाफी देऊ. आणि त्यावेळी ज्यावेळी 2007 साली काँग्रेस शासनाने 72,000 कोटीचं या देशातलं कर्ज माफ केलं, त्यावेळी महाराष्ट्राला जवळजवळ 7,200 कोटीचं कर्ज माफ झालं. ते आकडे काढतात. 7ला आणि 17ला 10 वर्षाचं अंतर आहे. त्या वर्षाची किंमत आणि ह्या वर्षाची किंमत बरोबर आहे का? त्यावेळी दुधाचा भाव काय होतं, शेतकऱ्यांची मजुरी काय होती, शेतीची किंमत काय होते? म्हणजे हे हुशार आहेत लोक फार. तुम्हाला तुमचं बुद्धिभेद करायला एक नंबर आहे. त्यांनी काय म्हणणार, काँग्रेसने 7,200 कोटीचं दिलं, आम्ही 7,300 कोटीचं देऊ. म्हणजे तुमचं बुद्धिभेद करायचं काम चालू आहे लोकांचं. हे हुशार मंडळी आहे ते. आपला गरीब बाबडा शेतकरी समजत नाही, काहीतरी देईल असं वाटतं. शेतकऱ्यांनी संप केलं, काय करत होते हो? एका मध्यरात्री बोलायचे, ते पण भाजपचेच लोक आहेत ते. त्यांना बोलवलं, काय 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 कानात सांगितलं आणि लगेच सकाळी पहाटे 5ला डिक्लेअर करून सांगितलं, शेतकरी संप संपला. किती चिडाचिडी झाली, सुरू झालं. मध्य प्रदेशमध्ये तर ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. सरकारने गोळीबार केला, जागेवर 5 मेले आणि काल एक हॉस्पिटलमध्ये मेलं. तरी हे लोक काय म्हणत होते, आम्ही सरकारने गोळीबार केलं नाही. मग केलं कोणी गोळीबार? का त्या कलेक्टरला आणि एसपीला त्यांनी हटवले.
ते खोटं किती बोलते बघा लोक. पण आम्ही भुलतो त्याला, त्यांना दोष देता येणार नाही. आम्ही भुलतो, ऐकतो डोक त्याप्रमाणे आपण वागू लागलो म्हणून त्यामध्ये आम्ही जे करू लागलो हे बरोबर आहे, हे लोकांना हेच प्रश्न पडते. मगाशी म्हणले कस्तुरे सर, काय म्हणले? जो बोलतो त्याचं माती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं पण विकत नाही म्हणून सांगितलं. अगदी बरोबर आहे. आणि ह्याच न्यायाने सरकारचं कारभार का सांगितलं मोदी साहेबांनी इलेक्शनच्या अगोदर? काय घोषणा दिली त्यांनी? मर जवान मर किसान. काँग्रेसच्या राजवटीमध्ये असं चालू आहे म्हणून सांगितलं त्यांनी. लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान म्हणलं, पण आताचे लोक मर जवान मर किसान म्हणतात. कोण आता तुम्हाला माहिती आहे कोणाच्या राज्यामध्ये किसान मरलेत आणि जवान मरलेत सांगा. त्यांनी सांगितलं आम्ही पाकिस्तानला असं धडा शिकू की हिंमत होणार नाही भारताकडे बघायचं. रोज येऊन मारते, ते पण लष्कराला रोज आहेच. मग यांची 56 इंची छाती काय करतो? किती आत्महत्या झाल्या महाराष्ट्रामध्ये ह्या 2.5 वर्षामध्ये? 9,500च्या पुढे आत्महत्या झाल्या. सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या, पुरोगामी राष्ट्रात. तरी पण ह्यांना कळवळा यायला तयार नाही. ह्यांनी काय शेतकऱ्याला फुकट देणार आहे? तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, सगळ्यांच्या लक्षात येईल आमच्या शेतकरी बंधूच्या. ह्यांनी तुरीला जेव्हा आपण पेरणी केली त्यावेळी 11 ते 12 हजार भाव होता काँग्रेस शासनामध्ये, बरोबर आहे की नाही? ह्यावेळी ह्यांनी जेव्हा पेरणी केली तेव्हा भाव होता 11,000 रुपये. शेतकऱ्याला वाटलं चला बुवा 11,000 मध्ये आपण पेरणी करू. यांनी आव्हान केलं तुम्ही ऊस लावू नका, तूर घाला, डाळी पिकवा. मग लोकांनी सुरू केलं, मग पिकवलं, कष्ट केले त्यांनी. वर्षभर वाट बघितलं, बाबा माझ्या शेतात एवढं तूर निघेल, एवढं त्याला भाव आहे, आता एवढं पैसे मिळतील. मग जेव्हा रास झालं, तूर घरी आली, किंमत आलं 3800, 3500, 4200. यांनी हमी भाव काढला तेव्हा 5050. स्वामीनाथन आयोग म्हणते त्यांनी आम्ही अनेक योजना अंमलात केल्या, तर स्वामीनाथन आयोगाप्रमाणे यांनी 6,890 रुपये आपल्याला द्यायला पाहिजे होते. म्हणजे एका क्विंटल मागे यांनी 1,890 रुपये आपले दिले नाही. ह्याच शासनाने ताजवणा सांगतो. जर ह्या न्यायाने बघितलो, ह्यांनी जर 20 लाख क्विंटल जर तूर खरेदी केली असेल, अजून भरपूर आहे तूर शिल्लक, पण 20 लाख क्विंटल यांनी खरेदी केले म्हणतात, जर 20 लाख क्विंटल जर यांनी केले असेल तर त्यांनी शेतकऱ्याचे 23,980 कोटी रुपये बुडवले. म्हणजे एवढं शेतकऱ्यांनी सबसिडी दिली सरकारला, एवढे पैसे अजून सरकारने द्यायला पाहिजे ते 6,980 प्रमाणे. उलट शेतकरी तुम्हाला त्या तुरीमध्ये सबसिडी दिले 23,980 कोटीचं, त्यांचे पैसे तर त्यांना परत दे. आज साखर कारखाने आहे, साखर कारखान्याची हालत काय? ह्या साखर.